हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी आहे पुण्यामध्येच अजून, कारण अजून निघायला नाही आम्ही. तर संध्याकाळी पाच सहा वाजता निघायचं आहे. तर आता आम्ही सध्या गार्डनमध्ये आलो, पुण्यातल्या भोसरीमधल्या गार्डनमध्ये. तर आता गार्डनमध्ये आलोत, आत्ताच आलोत. आणि हे पिंकी इकडं गार्डन तर खूप मोठं आहे, खूपच. हे बघा, खूप जास्तच मोठं. हे बघा हे गार्डन, इथून आम्ही आलो आता. इकडे पण आहे जाण्यासाठी, छान आहे. आणि पक्षांचा आवाज वगैरे मस्त येतो इकडे. हे बघा ह्या इकडे ना, इकडे छान वाटतंय कारण इकडे झाडी झाडी आहे. आणि इकडे ट्रेन पण आहे बाई इथं.
हम्म खायची आहे का? काय
कावळा कावळा.
वाक आहे का ती?
आरू आरू इथं हा किडा बघत होते. हा कोणता किडा आहे ओळखा बरं. घुला आहे, घुला.
हे नको
अंग खाजवतो त्याने, है ना.
सगळं
हा सगळं नुसतं असं अंगावर पडलं तरी अंग खाजवतं. किती हिरवं हिरवं गार. आणि पावसाळ्यामुळे जरा जास्तच अजून हिरवं हिरवं दिसतंय. पक्ष्यांचा आवाज यायला इकडे मस्त असा. आणि हे घरीच जरा आराम करतात, कारण संध्याकाळी निघायचं आहे आणि परत मग उशीर व्हायला नको, कारण घरी पोहोचेपर्यंत अकरा बारा तरी वाजतील. त्याच्यामुळे
बड़ी नदी हो चुकी है गाइस. तो गाइस अभी ये देख सकते हो, ये दूसरा गार्डन है,
अरे एक ब्लॉग बनवते अरे. हे बघा इथं मुलांचं खेळण्याचं सगळं पाणी भरलं त्यात, आणि काय खेळायचं होत पिंकी, सगळं पाणी भरलंय तिथं. इकडे पण आहे घसरगुंडी वगैरे मुलांना खेळण्यासाठी. झोका पण आहे, झोका तुटलेला आहे. <laughs> काय खेळायचं आहे माहित नाही. चल की पिंकावते पिंके, अगं चल. आता पावसात कसं बसणार आहे? ओलंय आरो हे सगळं. आरू सगळं ओलंय. ये की इकडे.
हा आले. कुठं बसलाय?
चल परत.
ए जा झोका खेळायला, खाली झोका आहे तिकडं.
नको रे बाबा, पडलं बिडलं तर.
ए झोका खाली आहे तिकडं, खेळा ना.
अगं उंच किती आहे ते सगळे झोके तर तुटलेत बाई इथले, कसं काय?
घाबरले तर हरले.
आणि जिथं आहे तिथलं तर पाणी सगळं हे झालं.
ए तन्मय!
पाणी म्हणून टेकलेत ते.
हे बघा इकडे तनिष्का आता झोका खेळते. एवढा उंच आहे की मला त्याच्यावर बसता पण नाही. ए अगं गप की, ए अगं गप की,
मम्मा
अगं गप की.
मी काय नुसता हात बी लावलाय तर ती लगेच कशी करायला लागली मम्मा.
ए, सरक ना तन्मय.
आणि काय म्हणती तिथं पत्थर आहे.
<laughs>
काय आहे तिथं?
हे ना इकडे मुलांना खेळण्यासारखं अजिबात राहिलं नाही, कारण हे बघा इथं सगळे घाण झालं आणि पाणी पाणी पावसामुळे आणि झाडांचा कचरा वरून पडलेला आहे, त्याच्यामुळे अं,
ए दाखवा.
हा सर. हा.
बाजूला होत मग.
माझी गाडी किती वेळ खेळायली.
अरे थांब ना मग, खेळू दे जरा दोन मिनिटं.
अगं असं बनव रील्स.
हो का, रील्स बनवायची आहे का?
बघ ना ग, बघ ना,
ना मला वाटलं हे नारळाचं झाड आहे, पण नाही नारळाचं.
बघ ना ग मम्मा.
ते झोका वगैरे. आता मी बसते तिकडे जरा, कारण मला कंटाळा आलाय आता.
चला.
आहा, बसते जरा निवांत बाबा.
मम्मा, मम्मा बघ की, बघ की इथं.
काय हा दगड लागेल पायाला.
पुरा फुल तिकडून जातो.
नाही, हा लेकिन मी फुल आणतोय.
हा हा तर दुसरं कोणतं कर.
हम्म.
अरे काय मेरे घे
काय
नितीन रिक्षाने जाऊ की?
हम्म.
एक
हम्म. हम्म.
मी नाही चालू शकत.
त्यांना माझा एक व्हिडिओ बनवायचा किती.
मी
ए नको म्हणू रे,
नको म्हणू आता.
<laughs>
स्वतः पोरीसोबत बनविते, तिला पाठीवर घेतोय आम्ही.
इकडून जायचंय का? आता आम्ही चाललो घरी, कारण बराच टाइम झाला आणि जायचं आहे आम्हाला वापस अजून मुंबईला, त्याच्यामुळे आता घरी चाललो.
आम्ही आता निघालो पिंकीच्या घरून, जेवण वगैरे केलं आणि निघालो. तर आता तुम्हाला गाडीत अंधार दिसत असेल कारण आम्ही एक्सप्रेस वेला आहोत, त्याच्यामुळे लाईट पण नाही लावू शकत. तर इकडे तन्मय तन्मय आरोही, तनिष्का, मला वाटलं झोपतील गाडीमध्ये पण झोपले नाहीत. तर ते तिघं पण जागेच आहेत. मला वाटलं गाडीत झोपतील, झोपले नाहीत. आणि आज श्रावण महिन्यातला पहिलाच सोमवार होता, तर तो पिंकीच्या घरीच सोडला. तर आज महादेवाला वगैरे कुठे जायला भेटलं नाही, कारण इकडे इकडचं काय माहीत नाही आपल्याला. इथं होतं मंदिर एक, पण नाही गेली मी. तर आता म्हटलं पुढच्या सोमवारपासून बघूया. आज पहिला सोमवार होता, त्याच्यामुळे सोमवार वगैरे सोडला. चपाती, भात, टोमॅटोची चटणी आणि वरण भात, भजी असं सगळं पिंकीने केलं होतं. मग ते खाल्लं आणि निघालो. तर तिथून आम्ही नऊ वाजता निघालेलो, तर आता वाजलेत अकरा. तर आता आहेत आम्ही एक्सप्रेसवेला. तर घरी पोहोचायला बहुतेक अजून एक ते दीड तास आहे. तर आम्ही काल जेव्हा आम्ही येताना गेलो होतो ना, तर ते तेच आहे, पण आता अंधार असल्यामुळे काहीच दिसणार नाही तुम्हाला, तेच जागा आहे. आणि काल एवढे झरे वगैरे वाहत होते, ते गेलं पाठी म्हणा, पण काल खूप मस्त वाटत होतं कारण दिवसा निघालो होतो आणि आता रात्रीचं काही दिसत नाही. हे बघा, इकडे पण काही दिसणार नाही, इकडे पण नाही, इकडे पण नाही, काहीच नाही दिसणार. तर दिवसा कसं ती दिवसाची वेगळीच मजा असते, म्हणजे बघायला वगैरे भेटतं. हे बोलले लवकर निघूया लवकर निघूया, मीच म्हटलं निघता येईल आरामात, कारण घरी जाऊन झोपायचंच आहे आणि उद्या सकाळी शाळेत जायचं मुलांना, बस. त्याच्यामुळे मग म्हटलं की जाऊया आरामात, म्हणलं एवढं काय घाई नाही, म्हणून मग निघालो होतो आरामात. नऊ वाजल्या तरी आराम आराम करत करत.
धुकं दिसतच आहे तरी, उजाड उजाड होतं तेव्हा तर जास्त दिसत होतं, आता तर अंधार आहे तरी पण दिसतंय बघा. दिसला पावसाळ्यातलं धुकं. हे बघा पूर्ण असं धूर धूर झाल्यासारखं आहे. दिसतंय का त्यांना? हम्म हे बघ दिसतंय ना?
हम्म. खाली येऊन पुन्हा गायब व्हायले गाडीकडे येऊन.
हम्म हे बघ, हे बघा हे सगळं आता ते गाड्यांच्या उजेडामुळे लाईटीमुळे वगैरे ते दिसतंय ना, आता दिसलं नसतं.
बघ तिथं.
हम्म
चल.
हे बघ त्या लाईटीजवळ किती दिसायला.
हम्म.
आता पण म्हणजे लाईटीच्या उजेडा उजेडामुळे असं धुकं वगैरे दिसायला. काल तर दिसतच होतं पण आता पण दिसायला लागलं आणि भारी वाटायला. काय तन्मय हिरो हिरो. उद्या सकाळी शाळेत जायचंय उठून. हा तन्मयची तरी जरा, तन्मय आरोहीची जरा तरी थोडी उशीर आहे. तनिष्काची तर लवकरच आहे बाबा, लवकरच उठायला लागतं तनिष्कासाठी.
पप्पा पाणी आहे पहिलं तास लागले.
हा तर
पाठीमागे आहे खाली बघ बरं.
तिथेच याच्याकडं नको ते आहे पाठीमागं.
भरलेली नको देऊ, खाली आहे
हम्म, जा.
येतो.
हम्म, घे. आहे का? हम्म, हा
ही आली.
तिथे झोपली का?
नाही.
जागी आहे. हा
नाही.
आता इकडे उजाड आहे, तिकडे अंधार होता.
तर आत्ता आम्ही घरी आलो आणि एवढं थकल्यासारखं झालं ना, विचारूच नका. कारण काल रात्री पण जास्त झोप नाही आली. जरा झोप लागली की जाग यायची, जरा झोप लागली की जाग यायची असं झालं. त्याच्यामुळे रात्री पण झोप नाही, दुपारी पण झोपली नाही. दुपारी पण आम्ही बघितलंच नाही की गार्डनमध्ये वगैरे गेलेलो, त्याच्यामुळे झोप वगैरे काहीच भेटले नाही. मग घरी आलो, स्वयंपाक वगैरे बनवलं, म्हणजे पिंकीनंच बनवलं, पण थोडीफार मदत मी केली. मग आल्याच्यानंतर स्वयंपाक करून जेवण वगैरे करून परत निघालो. तर गाडीमध्ये एवढी झोप लागली होती मला, पण मी तसेच बसले होते. आता घरी आले, तनिष्काने तिला स्कूलचे कपडे वगैरे काढून ठेवले, कारण उद्या स्कूल आहे आणि तन्मय आरोहीचं पण आहे. तर आता काय बुक काढायचे राहिलेत, पण आता म्हटलं आता उद्या काढते तन्मय आरोहीचे, कारण आता कंटाळा तर आलाय, झोप झोप लागली आणि झोप अगोदर म्हटलं झोपते, सकाळी उठल्यावर मग त्यांची बुक वगैरे काढते जे काय आहे ते उद्या, कारण आता हिंमतच नाही की आता काढत बसावं आणि जागत बसावं याची. आणि साडेबारा वाजलेत आम्हाला घरी यायला. हं. आलो, चेंज केलं आणि ते गेलेत
गाडी.
गाडी लावायला गेले, ते आता परत येतील. मग आले की परत ते पण झोपतील. जेवण वगैरे आम्ही करून आलो, त्याच्यामुळे जेवण वगैरे काय करायचं नाही, आता फक्त झोपायचं आहे.
हम्म.
तर चला हा व्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. ओके चला बाय, गुड नाईट.